हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज बघा आम्ही लवकर उठलोय पहाटे पहाटे. आता तरी घड्याळात वाजले आहेत म्हणजे 6:15 होत आलेत, पण आम्ही 4:45च्या आधीच उठलो आहे, 4:30 वाजता वगैरे. आणि सगळं आवरतोय कारण आम्हाला जायचं आहे थोडं बाहेर. तर मग कळेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे चाललो आहे ते. तर मग सगळं सकाळचं आवरेपर्यंत अंघोळ्या झाल्या, सगळं म्हणजे नाश्ता वगैरे झाला, सगळं आवरून मी माझं आता हे बघा बॅग वगैरे भरायचं चालू, कपडे वगैरे, कारण थंडी असेल ना, स्वेटर वगैरे. ही माझी बॅग, ही चेतनची बॅग इकडे हे बघा. आणि असे कामं सगळी चालू आहेत. शोनाचं पण इकडे बघा काय चालू आहे. पिल्लू चल शोना चल, निघायचं आहे आपल्याला. हां निघायचं आहे शोनू, हां जाऊया ना, भूम जाऊया ना, हां भूर जायचं ना, <laughs> हो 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 जाऊया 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 ना, <laughs> चालेल चालेल चला. तर आम्ही पण लवकर निघतोय आता, कारण की उशीर झालाय. चेतन पण तिकडे झाडांना पाणी घालतोय. चेतनची हे वगैरे झाली सगळी पूजा वगैरे करून आवरून सगळं. आणि <laughs> चेतनचे कपडे वगैरे जर घालायचे आहेत. हे इकडे आवरले हे बघा सगळं माझं. चेतन कॉक बंद कर ना ह्याचं गॅसचं.
केलं.
आणि बघा भांडी वगैरे घासून सगळं माझं रेडी झालेलं आहे, देवपूजा वगैरे करून. हे बघा आलंय आमचं आवरून. फायनली आता 6:30 होत आलेत. चेतन लवकर आवर, कारण आम्हाला ट्रॅफिकच्या आधी जायचं आहे.
हो चालेल.
कारण ट्रॅफिक एकदा झालं ना का मग कुठे बाहेर जायची इच्छा नाही होत, म्हणून जर थोडं लवकर सुटलो आहे आम्ही.
हो.
आणि सगळं हे ह्याचा पण टॅप बंद कर, पाण्याचा लाईटचा स्विच, आणि परत हे आपलं गॅसचं, तेच हे सगळं आम्हाला असं ना आवरून जावं लागतं.
हो. केला, गॅसचा केला.
प्रत्येक गोष्ट बघावी लागते. हां कचरा घ्यायचा आहे, कचरा टाकायला घ्यायचा आहे, ते सगळं असं घे लवकर लवकर आणि निघूया आता.
हो.
आम्ही लगेच निघतो 5 मिनिटामध्ये आणि तुम्हाला भेटते मी लवकरच. बघा मंडळी, असं चाललोय आम्ही पूर्ण मस्त पॅक होऊन. आणि सकाळचं वातावरण पण बघा किती मस्त आहे, धुकं वगैरे पडलंय सगळीकडे. हे बघा,
वॉकिंगला येतो आपण.
हो धुकंच धुकंच इकडे बघा, दिसत नसेल तुम्हाला ह्या बाजूला इकडे असं छान वाटतं एकदम मस्त. पुढे अजून बरीच थंडी लागणार आहे तर हायवेला वगैरे जाताना. काय सगळे मॉर्निंग वॉकसाठी आलेत बाहेर, बाकी कोणीच नाही अजून.
मंडळी, आम्ही आता पोचलो आहोत ठाण्याला. आता कसं वाटलं? धुकं सॉलिड होता ना?
खूप धुकं होतं, खूप थंडी होती, बापरे विचारूच नका, कुडकुडलो आम्ही अक्षरशः.
हो. आणि अनामिका पण आहे इकडे. हे बघा, अनामिका इकडे आहे बास्केटमध्ये.
हो 8:30 वाजले आता, 8:30 वाजले.
हो, 8:30 वाजले.
हो आपल्याला उशीर झाला का चेतन?
नाही, लवकर आलो तसं.
ट्रॅफिक अजिबात नव्हतं, मस्त आलो आम्ही, म्हणून सकाळी लवकर निघायला बरं वाटतं.
हो. हो, आता 1 तासात पोचू आम्ही.
आता एक तासात पोहोचू ते.
मस्त आहे सकाळचं वातावरण.
चला
ठीक आहे, आता आम्ही निघतो मग, लवकरात लवकर पोचतो पनवेलला. काय?
हो, पनवेलला गेल्यावर भेटू.
चला मंडळी, फायनली आम्ही पनवेलला पोचलो आहोत आणि थोडं थांबलो तिथे जरा काहीतरी नाश्ता वगैरे करू असा विचार करतोय. समजा कसा झाला प्रवास ना? छानपैकी झाला.
एक नंबर.
अनामिका पण आहे, तिला आता बाहेर काढलेलं जरा आहे, ती पण खूप एन्जॉय करत आली. म्हणजे काय बोलतो सगळं हा आवडलं तिला, निसर्गाचा आस्वाद घेत घेत नाचत नाचत आली ती. बघा आवाज असेल, कुच कुच करते ती. आता घरी जातो, काहीतरी घेतो आणि आणि छान वाटतंय. सकाळ सकाळ निघालो त्याच्यामुळे अजूनच छान वाटतं सकाळच्या वातावरणात. चला.
बघा कशी अनामिका बसली आहे माझ्या मांडीवर दुपारच्या वेळी, मस्त अशी बाहेर पक्ष्यांना बघत बसली आहे. बघा किती सुंदर. हॅलो, नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग.
हो नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे?
आम्ही सकाळीच पोहोचलो इकडे पनवेलला आणि खूप थंडी आहे बघा, वारा वगैरे पण भरपूर आहे.
हो, वारा पण सुटलाय भरपूर.
आणि इकडे बघा मुलं पण खूप खेळत आहेत संध्याकाळी टेरेसवरती, तर तुम्हाला आवाज येतच असेल.
हो,
सकाळी पण आम्हाला खूप म्हणजे येताना थोडा त्रास झाला ना शेतात, खूप थंडी वाजत होती, विचारूच नका.
त्रास झाला. हो,
बापरे, एवढी थंडी वाजत होती ना की हां, त्यामुळे दुपारी म्हणजे आम्ही आलो ना सकाळी 10ला पोचलो इकडे, नाश्ता वगैरे केला, त्यानंतर थोडी कामं होती आवरली आणि मग त्यानंतर जेवलो आणि मी झोपले.
त्याच्याने दुपारी येताना आलं इकडे वरती. हो, आणि थोडा रेस्ट केला.
<laughs> चेतनने रेस्ट नाही केली, चेतनचं काहीतरी काम होतं, मग तो दादासोबत बाहेर गेलेला आणि मग नंतर आत्ता आलाय संध्याकाळी, जवळजवळ हां 6 वगैरे वाजले यायला.
हम्म. हो
आणि आता चहा वगैरे घेतली आम्ही आणि थोडं म्हटलं थोडं फेऱ्या मारूया म्हणून वरती आलोय टेरेसवर.
हो
तर बघा चेतन पण कसं टोपी वगैरे घालून आलाय.
तर हो, इथे खूप अशी हवा सुटली आहे आणि थंडी पण वाजते.
<laughs> खूप थंडी वाजते. हो हो हो, खूप थंडी वाजते.
बरं झालं टोपी तरी घेऊन आलो कानाला.
तेच ना. आणि चेतनचा पण प्रवास भरपूरच झाला ना, परत आम्ही सकाळी आलो, त्यानंतर लगेच मग परत त्याला जावं लागलं बाहेर, काहीतरी कामं होती त्यांची दोघांची अर्जंटमध्ये, मग गेले होते ते, कारण सुट्टीचा एक दिवस मिळतो, मग त्यानंतर उद्यापासून दादाला पण कामाला जावं लागेल असं आहे.
हो हो हो.
त्यामुळे मग आजच करून आले ते त्यांची कामं जी होती ती पेंडिंगवाली.
हम्म.
आणि मी मग घरी होते, जेवले वगैरे, नंतर दुपारी रेस्ट घेतला थोडा आणि नंतर अनामिका पण मस्त खेळते, ती घरी आहे, तिला काही आणलं नाही आत्ता वरती. <laughs> आणि आम्हीच जर आलो इकडे, हे बघा असं.
हो, अंधार आहे तिकडे, एवढं दिसणार नाही.
हो, थोडा अंधार आहे आणि सगळे खेळतायत वगैरे इकडे मुलं वरती.
हो
तर चला भेटू आपण नक्कीच. <laughs>
चालेल.